नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजी जवळ तारदाळ येथे आठ जण गांजा सेवन करताना रंगेहात पकडलेत. शहापूर तारदाळ गावच्या हद्दीत प्राईड इंडिया टेक्स्टाईल पार्कजवळ आठ जणांना गांजा सेवन करताना शहापूर पोलिसांनी रंगेहात पकडलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहापूर पोलीस ठाण्यात दाखल फिर्यादीनुसार 8 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8:55 वाजता तारदाळ येथील वरद टेक्स्टाईल कारखान्याजवळील मोकळ्या जागेत आठ जणांना गांजाचं सेवन करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकून संशयितांना ताब्यात घेतलं. यामध्ये लक्ष्मण परशुराम बागडी वय 22 कोरोची, रवींद्र परशुराम माळी वय 27 कोरोची, अनुकूल माधव इनामदार वय 25 तारदाळ, रामेश्वर दत्ता लिंगायत वय 29 शहापूर, सागर राजू वंजिरे वय 19 इचलकरंजी, अमर प्रमोद फातले वय 20 शहापूर, रोशन मुरली साहू वय 22 तारदाळ, स्वप्नील महावीर हलगुरे वय 21 कोरोची यांचा समावेश आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक फौजदार धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कांबळे हे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.